नाशिक रोडच्या प्रभाग क्रमांक 17मध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त विविध ठिकाणी अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. यावेळी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे प्रभाग क्रमांक 17मधील उमेदवार शैलेश ढगे, मंगला आढाव, प्रमिला मैंद आणि मंगेश मोरे यांनी संपर्क कार्यालयात तसेच प्रभागातील विविध सामाजिक आणि सांस्कृतिक मंडळांना भेटी देत क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून अभिवादन केले. यावेळी सावित्रीबाई फुले यांच्या शिक्षण, स्त्रीमुक्ती आणि सामाजिक परिवर्तनासाठी केलेल्या कार्याचा गौरव करण्यात आला. त्यांचे विचार आजही समाजाला दिशा देणारे असून समतेचा, शिक्षणाचा आणि परिवर्तनाचा संदेश देणारे आहेत, असे मत उमेदवारांनी व्यक्त केले. या प्रसंगी प्रभागातील पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला भगिनी तसेच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मंगलाताई आढाव, शैलेश भाऊ ढगे, मंगेश भाऊ मोरे आणि मी सौ प्रमिला कैलास मोरे. तर आमचा चौघां मिळून प्रचार चालू आहे आता. तर आता प्रभाग 17मध्ये आम्ही 2 ते 3 वेळा आमच्या भेटीगाठी झालेल्या आहे. नागरिकांसोबत सतत आम्ही जनसंपर्कामध्ये आहे, समस्या माहिती झालेल्या आहे. तर आता उद्या अनुक्रमांक कळेल तेव्हा आम्ही चौघं मिळून अजून जोरात प्रचार सुरू करू. आणि माझं विजन तर खूप साधं आणि सोपं आहे की बाकी महिलांसाठी मी सर्वात आधी कामं करणार आहे. कसं मला महिलांसाठी गृहउद्योग किंवा एक म्हणजे इन्कम स्रोत कसा घरी बसल्या जनरेट करता येईल, सेकंड पुढच्या पिढीसाठी शिक्षणासाठी आणि महिलांची सुरक्षा हे सर्वात आधी असणार आहे माझं विजन. आणि बाकी तर सर्वांगीण विकास, मूलभूत गरजा तर सर्वच करतात, पाणी, रस्ते, घर स्वच्छता, रस्त्यांची स्वच्छता, लाईट वगैरे, त्याही वेगळं माझं विजन आहे. त्या पलीकडे अजून सर्व मिळून आम्ही चांगला विकास करू प्रभागाचा.
उद्धव बाळासाहेब ठाकरे या आमच्या प्रभाग क्रमांक 17च्या पॅनलचे तर्फे आम्ही नाशिक रोड शिवजयंती उत्सव समितीचा आज सत्कार केला. त्यांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या विजयी व्हा म्हणून, त्यांचा आम्ही फार फार धन्यवाद करतो शिवजयंती उत्सव समितीचा. आणि शिवरायांना अभिप्रेत असं कार्य कसं घडेल यासाठी आमचा पॅनल प्रयत्न करेल. बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या सर्वांच्या विचारांना धरून आम्ही काम करू अशी आम्ही तुम्हाला ग्वाही देतो. आणि ह्या प्रभागाचा विकास आम्ही तंतोतंत करू. ज्या काही वार्डामध्ये ज्या काही गोष्टी घडल्या राहिल्या, घडायच्या राहिल्या किंवा करायच्या राहिल्या त्या सर्व आम्ही करू अशी आपल्याला मी खात्री देतो, ग्वाही देतो.
धन्यवाद. ह्या त्या आजच नाही भेटायला आल्या, हे इथून मागं बऱ्याच वेळा भेटायला येऊन गेल्या. त्यांचं एवढंच नव्हे तर गणपतीच्या टायमाला आम्हाला खूप सहकार्य मिळालं, कारण ते 17 वार्डातून 17 क्रमांक 17 वार्डातून आहे. त्यांनी एवढं तर जाऊ द्या, फुलं इथं तिथं टाकण्यापेक्षा त्यांनी आम्हाला निर्मल्याची गाडीसुद्धा घरोघरी फिरवली, त्या गल्लोगल्ली फिरवली, मंदिरापर्यंत येऊन त्यांनी चौकशी केली. तिथून मागं त्यांनी हेच राहावं, आमच्या पाठीमागं राहा, आमचे आहे तेवढे सहकार्य करावं आम्हाला.
मीला कैलासताई यांचं खूप चांगलं काम आहे, करतात. अजून तर निवडून जरी नाही आलं तरी भरपूर कामं करताय. आम्हाला थोडा अनुभव आलेला आहे आणि ते सांगायला तर आमचे मत आहे.
तसेच उमेदवार शैलेश ढगे, मंगला आढाव, प्रमिला कैलास मैंद आणि मंगेश मोरे यांच्या हस्ते दुर्गा माता देवी मंदिर येथे नाशिक रोड शिवजन्मोत्सव समितीचे अध्यक्ष दर्शन सोनवणे आणि नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा शाल आणि श्रीफळ देऊन सन्मान करण्यात आला. सत्कारानंतर उमेदवारांनी प्रभाग क्रमांक 17मध्ये गाठीभेटी घेत नागरिकांशी संवाद साधला. दरम्यान शैलेश ढगे, मंगल आढाव, प्रमिला कैलास मैंद आणि मंगेश मोरे यांच्या उमेदवारीमुळे प्रभागात नवचैतन्य निर्माण झाले असून स्थानिक नागरिक, महिला, बचत गट, युवक वर्ग आणि ज्येष्ठ नागरिकांकडून त्यांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. प्रतिनिधी प्रशांत जेजूरकर, Disha News, Nashik road.